पैठण येथील प्रथम मानाचा कापड मंडई गणेश मंडळ मागील चौऱ्याऐंशी वर्षापासून गणेश उत्सव साजरा करीत आहे. माजी राज्यमंत्री तथा महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष अनिल पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. मागील चौऱ्याऐंशी वर्षाच्या परंपरेनुसार जैनपुरा येथील शिवशक्ती मंडळाने कापड मंडई येथे माजी राज्यमंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाघचौरे, शिवसेना नेते दत्ता गोर्डे, काँग्रेस तालुका अध्यक्ष विनोद तांबे, सेवानिवृत्त पोलीस आयुक्त सुभाष पटेल, पोलीस पाटील तथा राज्य उत्पादन शुल्क अधिकारी जयंत पाटील, शहर काँग्रेस अध्यक्ष निमेश अनिल पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष उमेश पंडुरे यांचा सत्कार करून बँडबाजा पथक आणि सर्व गणेश भक्तांनी वाजत गाजत मान्यवरांना सोबत घेऊन जैनपुरा येथे गणेश मूर्तीची आरती केली. तेव्हा सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. नंतर सायंकाळी विसर्जन मिरवणुकीचा व सांस्कृतिक कार्यक्रमाचा शुभारंभ माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांच्या हस्ते करून कापड मंडई गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीस आमदार विलास बापू भुमरे, माजी आमदार संजय वाघचौरे, शिवसेना नेते दत्ता गोर्डे, पैठण तालुका अध्यक्ष विनोद तांबे, पैठण शहर अध्यक्ष निमेश अनिल पटेल, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष उमेश पंडुरे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सूरज लोळगे, माजी नगरसेवक भूषण काका कावसनकर, जितू परदेशी, किशोर चव्हाण, सुभाष परदेशी, नंदकिशोर नजन, योगेश जोशी यांच्यासह अनेक मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात केली. कापड मंडई गणेश मंडळाच्या गणेश भक्तांनी लेझिम व कला सादर केली. तर संदीप धोकटे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थित हजारो गणेश भक्तांचे मनोरंजन केले. तर शिवगर्जना गणेश मंडळाच्या कलाकारांनी नरसिंह भगवानाचे सजीव देखावा सादर केला. अध्यक्ष गौरव आठवले, अमित पटेल, संजय धोकटे, दिनेश माळवे, सोमनाथ दारुणकर, दादू पटेल, विशाल शिरसाट, गणेश आंदुरे, सागर जटाळे यांनी मागील दहा दिवसापासून गणेश उत्सव यशस्वी करण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.